नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. Transpower engineering limited company Taloje ही कंपनी बंद पडून आज पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. या कंपनीत एकशे पंच्याहत्तर कामगार कायमस्वरूपी कामावर हजर असताना ही कंपनी अचानक बंद पडली आणि कामगारांवर उपासमारीची वेळ आली. यामधील एकाहत्तर कामगारांना कंपनीचे उंबरठे झिजून आपला जीव गमवावा लागला, तर काही कामगारांचे वय सत्तरच्या वर झालेले या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यांची पी एफ थकीत रक्कम दिली जात नाही. यासाठी नुकताच कामगार नेते शांताराम भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा कायमस्वरूपी सुरू असून नुकताच कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य आकाश फुंडकर यांच्यासोबत बैठक झाली. यामध्ये लवकरच हा प्रश्न मार्गी लावण्यात येईल असे आश्वासनही देण्यात आले. तर न झाल्यास आमरण उपोषणाचा लढा देणार असल्याचे शांताराम भोईर यांनी यावेळी मात्र सांगितले.
मीटिंग मंत्रालयामध्ये झाली. मंत्रालयामध्ये आकाश फुंडकर साहेबांनी अर्जंट मीटिंग लावलेली आहे. लिक्विडेटरला बोलवणार आणि आम्हाला बोलवणार आणि ह्या प्रॉपर्टीचं, नागपूर प्रॉपर्टीचं आणि या पेमेंटच्यासाठी एक हप्त्याची मुदत आहे. एक हप्त्यात मीटिंग होणार आहे.
पुढे काय आता का- काय रूपरेषा काय असणार आहे?
समजा त्यांनी जर व्यवस्थित केलं नाही तर आमची आमरण आमरण उपोषणाची तयारी करणार. मी आकाश फुंडकर साहेबांबरोबर मीटिंग झाली, त्याच्यामध्ये सहा कोटी पासष्ट लाख पी एफ चे रक्कम पास झालेली आहे आणि दोन कोटी एकवीस लाख ही ही सुद्धा पास झालेली रक्कम आहे. जवळजवळ पावणे नऊ कोटी रुपये आज तेरा वर्षापासून देत नाही, म्हणून माझा पाठपुरावा चालू आहे आणि मंत्री महोदयांना सुद्धा सांगितलेलं आहे. आज एकशे एकाहत्तर पैकी पंच्याहत्तर कामगार एकाहत्तर एकशे पंच्याहत्तर पैकी एकाहत्तर कामगार मयत झाले. तुम्हाला दया माया आहे की नाही असे मंत्र्यांना बोलायला लावलं. तर मंत्र्यांनी सांगितलं पहिल्यांदा का आमची लिक्विडच्या ताब्यात आहे. साहेब, लिक्विडेटर म्हणजे कामगार झालं आणि तुम्ही पण कामगारांचे झालेत, मग त्याच्यामुळे तुम्ही कामगारांची पिळवणूक होते ती लवकरात लवकर त्याच्यावर लक्ष घाला. असं कालच्या मीटिंग सुद्धा हेच झालं. तर याच्या पुढे त्यांनी मीटिंग लावलेली आहे आणि ती मीटिंग मध्ये काय होतं ते पुढे माहिती पडल. नाही आम्ही आमरण उपोषणाचा लढा उचलू.
मी कामगार नेता आहे. आज पंचवीस वर्ष मी कामगारांची कामं करतो. वीस कंपन्या माझ्या भोवताली आहेत आणि मी सतत कामगारांसाठी सेवा करत आहे. तर आज ही ट्रान्सपॉवरची जी हे आहे, रिक्वेस्ट केलेलं आहे मंत्री महोदयांना, पुढल्या हप्त्यामध्ये मीटिंग लावणार आहेत, लिक्विडेटरला बोलवणार आहेत आणि आम्हाला सुद्धा बोलवणार आहेत. काय होतं ते बघूया.
जर सदरचा प्रश्न मार्गी लागला तर पुढची भूमिका काय असणार आहे?
मोर्चा काढणार, अमरण उपोषण, फैसला मिटेपर्यंत उपोषण माघारी घेणार नाही. हा लढा माझा चालू राहणारच आहे. पण दुसरी कंपनी माझी अलिबाग सनार सेरामिक्स लिमिटेड दोनशे कामगारांची आहे. लिक्विडेटरनी गुजरात प्रॉपर्टी विकून पंधरा कोटी अठ्ठावीस लाख त्यांच्या खात्यावर जमा केलेले आहे. पण आजपर्यंत नुसता टाइमपास लावलेला आहे. म्हणून माझी मी त्यांना विनंती केलेली आहे, बाबा तुम्ही पेमेंट नोटिसा पाठवल्यात, ऐंशी टक्के एकशे चाळीस लोकांच्या पेमेंट नोटिसा पाठवल्यात, अजून पन्नास लोकांच्या नोटिसा चार महिने लावले. चार महिने ही पद्धत बरोबर नाही. पैसे त्यांच्या खात्यावर दोन दोन अडीच वर्षे आहेत त्यांच्या खात्यावर आणि कामगारांची फार मोठ्या प्रमाणात लिक्विडेटर कार्यामध्ये पिळवणूक होतो. याच्या संदर्भात माझा लढा चालू आहे आणि ते राहणार आणि ते पण थोड्या दिवसात मिटणार. या लिक्विडेटर कार्यालयामध्ये दुसरी कंपनी ओरिएंट सेंटेक्स यवतमाळ, तिथे पण त्यांचे पण चार कोटी एकाहत्तर लाख त्यांच्या खात्यावर दहा वर्षापासून आहेत. कामगारांना ते सुद्धा वाटप करत नाही. मग या लिक्विडेटर कार्यालयामध्ये त्याच्या विरोधात माझा मोर्चा सतत राहणारच, कारण कामगारांची फार मोठ्या प्रमाणावर लिक्विडेटर कार्यामध्ये पिळवणूक केली जातो.